नमस्कार, मी अलका. माझ्या Muramba या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आज सकाळी सकाळी मला भाजीवाल्याकडे मस्त ताजा असा पालक मिळाला. लगेचच मी पालकाची भाजी करायची असं ठरवलं. पण भाजी नेहमीच असं होतं की मुलांना आवडते म्हणून आणि काहीतरी विशेष करायचं म्हणून आपण पालक पनीर करतो किंवा आलू पालक करत असतो. पण या भाज्या आज मी ठरवलं होतं की साधी सिंपल पण अतिशय टेस्टी अशी पालकाची भाजी करूया की ती सगळ्यांना आवडते, आमच्या घरात तर फारच आवडते. तर आज मी करते पालकाची पातळ भाजी. अगदी सोपी आहे करायला आणि पटकन होते आणि सगळ्यांना आवडते. तर बघूया पालकाची पातळ भाजी. पालकाची पातळ भाजी म्हणजे पालक लागणार. हा पालक घेतला इथे मी. तर पालकाच्या दांड्यासकट पालक घ्यायचा आहे, कारण कोवळा दांड्या आहेत त्याला दांडे काढायचे नाही, अगदी जी टोकं असते काढून घेतली तरी चालतील. ते सोलून घ्या, हे करून घ्यायचा निवडून आणि स्वच्छ पाण्याने पहिलं धुवून घ्यायचा. तो थोडासा अडकवायचा ह्याच्यावरती फडक्यावरती आणि मग बारीक चिरून घ्यायचा आणि मग तो वापरायचा. धुतल्यानंतर चिरायचा हे लक्षात ठेवायचं. एक बाऊलभर दही घेतलं आहे, खूप आंबट नाही, मध्यम. बेसन घेतलं आहे ते लागणार आहे आपल्याला. नंतर चण्याची डाळ घेतली आहे, ती धुवून आपल्याला शिजवायची आहे. लसूण आणि मिरची फोडणीसाठी. आणि हे शेंगदाणे तुम्ही भाजलेलेही घालू शकता आणि इथे तुम्ही जी चण्याची डाळ घेतली आहे त्याच्याऐवजी तुम्ही डाळं पण वापरू शकता, काही वापरू शकता. तर ह्या 6 गोष्टी पातळ भाजीला मेन लागणार आहेत. नंतर आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी मोहरी, मग हिंग, हळद, ही नेहमीची फोडणी करतो ती. त्याच्यानंतर फोडणीत टाकायला आपल्याला तिखट लागणार आहे, थोडीशी दही आहे म्हणून थोडीशी साखर, खूप नाही, आणि मीठ चवीला. आणि हा जो पालक आहे तो मी पहिला धुवून, देठासकट पहिला धुवून तो थोडासा फडक्यावरती पसरून बारीक चिरून घेतला. आता हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आपण हा पालक धुवून चिरलेला आहे, हा कुकरमध्ये उकडायचा आहे. तर पातेल्यात मी धुतलेला चिरलेला पालक घेतला आहे. त्याच्यामध्ये आता अर्धा ग्लास, खूप पाणी नाही टाकायचं, अर्धा ग्लास, कारण पालकाला पाणी सुटतं. अर्धा ग्लास पाणी टाकलं. आता त्याच्यावरती झाकण ठेवते आणि हे जे मी डाळ आणि शेंगदाणे असं घेतलं होतं ना, ते स्वच्छ दोन्ही धुवून घेतलं आहे. आणखीन त्याच्याबरोबर एक मिरचीचा तुकडा टाकला आहे, थोडा पाणी टाकलं आहे, म्हणजे हे पण चांगलं कुकरमध्ये छान शिट्या आल्या की शिजेल. ह्याच्यात कशातही मी मीठ टाकलेलं नाही आहे. आता ह्याला कुकर लावून मी शिट्या 2-3 काढून घेते आणि पालक चांगला शिजवून घेऊया आपण. हे वा प्रेशर गेलं आहे कुकरचं. आता काढून बघू आपलं पालक काय डाळ शिजले की नाही. मस्त झालं. हे बघा, डाळ आणि दाणे असे शिजलेले आहेत. हे पाणी पण वापरायचं आहे आपल्याला, पातळ भाजी टाकून नाही द्यायचं. आता हा पालक जो आहे शिजलाय छान मऊ. हे बघा, पालक पाण्यासकट चाळणीतून काढून घ्यायचा. ते खाली पाणी पडेल, ते पाणी आपल्याला वापरायचं आहे, टाकून नाही द्यायचं पातळ भाजीला. आता हा जरा पाणी हे झालं, पाणी निघून गेलं की मग आपल्याला कढईमध्ये काढून घ्यायचं. आपण ज्याच्यात पातळ भाजी करणार आहोत त्याच्यात काढून घ्यायचं. पाणी खाली गेलं आहे. आता हा आपला पावभाजीचा स्मॅशर आहे ना, त्याने असं स्मॅश करायचं चांगलं. हे बघा, छान असं स्मॅश करून घ्यायचं. म्हणजे देठं आपण वापरली आहेत ना, त्यामुळे ते छान गुळगुळीत होतं. आता त्याच्यामध्ये आपण घेतलं आहे प्रमाणाप्रमाणे ते बेसन घालायचं. तुम्हाला घट्ट पातळ जशी पातळ भाजी पाहिजे त्याप्रमाणे बेसन कमी जास्त घालायचं. काही पण सगळं स्मॅश करून घ्यायचं आणि मग त्याच्यात आपण जे दही घेतलं आहे ते टाकायचं सगळं. पुन्हा स्मॅश करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं सगळं. आणि एक ग्लासभर पाणी टाकते त्याच्यात. आणि हे जे आपण डाळ आणि दाणे आणि पाण्यासकटच टाकायचं सगळं. आणि आता एक ग्लासभर पाणी टाकून नीट ढवळून आता उकळायला ठेवायचं झाकण ठेवून. उकळी आली की मग आपल्याला फोडणी द्यायची शेवटी. आता मी हे उकळायला ठेवते. पालकाचं खाली आलेलं पाणी होतं ना शिजलेलं, ते टाकते. त्याच्याबरोबर आपल्याला लागणार आहे चवीप्रमाणे मीठ, ते टाकून घेते. आणि थोडीशी साखर. हे आंबट दही जर असेल, समजा तुमचं आंबट असेल तर साखर जास्त नाही टाकायची, त्याच्यामध्ये थोडं दूध टाकायचं, अर्धा कप म्हणा, अर्धा वाटी म्हणा, म्हणजे तो आंबटपणा कमी होतो. साखर जास्त नाही टाकायची, साखर थोडीशीच टाकायची. आता ह्याच्यामध्ये हळद टाकून घेते. हे सगळं उकळून झालं की मग वरनं आपण लसणीची फोडणी करणार आहोत. बघा, तेल घेतलं आहे, तूपही घेऊ शकता आपण. मोहरी टाकते. एकीकडे पातळ भाजी हे झाली आहे, उकळती आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक केला आहे गॅस, मिरची टाकून घेते. आणि मुख्य म्हणजे ह्या पातळ भाजीला भरपूर तुम्हाला लसूण पाहिजे. तुकडे केलेत लसणीचे, ते बारीक केलं आहे मी गॅस. थोडीशी लसूण लाल झाली की मग त्याच्यामध्ये लाल झाल्यावरती हिंग आणि तिखट टाकायचं. लाल झाल्यावर बंद करून गॅस, मग हिंग आणि तिखट टाकायचं. थोडी लाल व्हायला पाहिजे.
ढवळली की एवढं हे कमी होतं ना हीट त्याची. आता हिंग टाकते, तर बंद करते गॅस. थोडंसं तिखट, गॅस बंद आहे तर ढवळून मग आपण त्याच्यावरती टाकणार आहोत. ढवळली चांगली, ह्याचाही गॅस बंद करते. पातळ भाजी झाली आहे तर ह्याच्यावरती टाकते ती. ते टाकल्यावरती कडल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मग ते टाकायचं, म्हणजे ते छान खमंग अशी फोडणी होते ती. हे बघा मस्त झाली आहे फोडणी घालून तयार पातळ भाजी. बघा पातळ भाजी फोडणी घालून तयार आहे एकदम. आता मी ती काढून घेते बाउलमध्ये. बघा पालकाची पातळ भाजी दही घातलेली गरमागरम तयार आहे. त्याच्याबरोबर मी भाताची मूद आणखीन भाकरी करते आहे, ज्वारीची भाकरी. तुम्ही काही पराठे करू शकता, पोळ्या करू शकता, त्याच्याबरोबर तुम्ही सर्व करू शकता. बघा भात आणि भाकरी आणि भाजी तयार आहे. आता या भातावरती गरम गरम भातावरती तूप घालते. आता ही आपली जेवण तयार आहे. आणि ही पातळ भाजीचं महत्त्व असं आहे की पातळ भाजी म्हणजे ही भाजी पण आहे आणि तुम्ही वरण भाजी असं मिक्स असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे पोटभरीचं आहे, भाजी पण आहे त्याच्यात आणि पातळ आहे, त्याच्यामुळे वरणाचं काम झालेलं आहे. त्याच्यामुळे हे करून बघा नक्की पालकाची पातळ भाजी दही घातलेली कशी काय आहे. अशीच मी आळूची पातळ भाजी केलेली, आळूचं फतफदं म्हणतात, ती केलेली आहे. त्याचा व्हिडिओ मी मागे टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. मी त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देईन, तर नक्की बघा. आणि हा काय व्हिडिओ बघितलाच असेल, कसं काय वाटला तुम्हाला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.